ढोलकीला बांधी तुझं पाय पाय पाय, वळवळ केलं तरी सोडायची.
ढोलकीला बांधीन तुझ गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी.
आशीर्वादानी आम्हाला फुलवा तुम्ही आशीर्वादानी, मला पण ठेवा तुमच्या ध्यानी. फुलवा तुम्ही आशीर्वादानी, आम्हाला पण ठेवा तुमच्या ध्यानी.
आम्ही ठेवलंय, मी तर ठेवलंय रे के के तुला ध्यानी, मी तर ठेवलंय रे के के तुला ध्यानी, म्हणून वरती घेतलंय मानानी पानानी, म्हणून वरती घेतलंय मानानी पानानी.
तुम्हाला वरती घेतलंय मानानी पानानी, तुम्हाला घे वरती घेतलंय मानानी पानानी, मग म्हणत जा की आमची सुद्धा गाणी, हा, मग म्हणत जा की आमची सुद्धा गाणी.
या ठिकाणी
गुरुजी तुमची म्हणतोय आम्ही गाणी, गुरुजी तुमची गातोय आम्ही गाणी,
हा
वा,
पण मला उभा केलंय पुतळ्यावानी.
यांना उभा केलंय पुतळ्यावानी, यांना उभा केलं पुतळ्यावानी. चला दोघ तुम्ही दोघ घरी आणि चला दोघ तुम्ही घरी पिलवानी. चला दोघ
यांना उभं केलंय पुतळ्या वाणी.
वाणी
जर आम सुरू झालो, जर सुरू झालो आम्ही हित दोन्ही, जर सुरू झालो हित आम्ही दोन्ही, तर भला भला उभरताई कोणी, हित भला भला उभरताई कोणी. भला भला उभा राहताई कोणी.
भला भला.
आहा.
हा हा एक देवीचं चांगलं गाणं होऊ द्या, फेमस आहे ते.
चला जरा होऊ द्या.
पाणी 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 पाणी.
मेरा पिया घर आया ओ राम जी, मेरा पिया घर आया ओ राम जी, मेरा पिया घर आया, मेरा पिया घर आया ओ राम जी.
पाणी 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 पाणी. राम जी की निकली सवारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत की पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है.
पानी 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 पानी.
क्या बात!
काटे नहीं कटती ये दिन ये रात, कहनी थी तुमसे दिल की बात. काटे नहीं कटती ये दिन ये रात, कहनी थी तुमसे दिल की बात. लो आज कहती हूँ
I love you, I love you, I love you.
I love you म्हणल्यानंतर काय म्हणायचं? जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ. जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ. कि एक लड़की दुनिया में है जो दे सकती है दिल पे जान.
सकाळपासून नाही चहा, सकाळपासून नाही चहा, सकाळपासून नाही चहा, तुम्ही आमच्याकडे पहा.
पाणी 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 पाणी. जुगलबंदी म्हणजे ह्यो धिंगाणाच असतो आमचा, थोडासाच माहोल असतो असं.
हा हा तुझं बाय बाय बाय, वळवळ केलं तरी सोडायची.
ढोलकीला बांधीन तुझ गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. असं गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना.
असं बाई गाणं म्हणू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या नाकाला लावीन चुना. ह्यो तर अभ्यास आहे आमचा जुना जुना, तुझ्या नाकाला लावीन. ह्यो तर.
आमचा जुना तुझ्या नाकाला लावीन चुना.
बघा, खरोखर बोलले बोलले खरंच बोलले. हा अभ्यास आहे जुना, नाकाला लावीन चुना. मला खरं सांगा, मी यांच्या पोटी जन्म घेतला आहे, मी यांची खरं बरोबरी करू शकत नाहीये, खरंच नाही.
हा तर अभ्यास आहे जुना जुना तुझ्या नाकाला लावीन चुना.
ह्यो तर आमचा अभ्यास आहे जुना, तुझ्या नाकाला लावीन चुना.
म्हणून
ह्या तर लोकांच्या नुसत्या खाना खुना तुझ्या नाकाला लावीन चुना. ह्या तर लोकांच्या नुसत्या खाना खुना नाकाला लावीन चुना.
या तर लोकांच्या नुसता खाना खुना तुझ्या नाकाला लावीन चुना.
वा वा. म्हणून काय म्हणायचंय, अरे ढोलकीला बांधी तुझं पाय पाय पाय, ढोलकीला बांधी तुझं पाय पाय पाय. गाणे बघ ह्याला नाही म्हणत, वळवळ केलं तरी सोडायची नाही. ढोलकी
तुझं पाय वळवळ केलं तरी सोडायचं नाही.
ढोलकीला बांधीन तुझा पाय आणि वळवळ केलं तरी काय, ढोलकीला काय बांधीन पाय, हात तर मोकळे का नाही? मग दोन्ही हाताने सोडीन आम्ही पाय पाय पाय, आणि मग जिरवलं तुझी आम्ही खाय खाय खाय. दोन ज्याला जोडी.
आणि तरी बी जर ढोलकीला बांधशील आमचं पाय पाय पाय, आणि मग सुटल्यावर पाय तुझं होईल काय, सुटल्यावर पाय तुझं होईल काय.
जरा दोन्ही हाताने सोडीन आमचा पाय पाय पाय, मग तोच पाय तुझ्या आच्या नरड्यावर हाय.
बर बघा, आपण सरकत सरकत पुढे आलो, हे आपल्या मागच आहे जत्रा.
आयुष्यात आपल्याला लय पुढे जायचंय.
ह्यो कार्यक्रम उद्या युट्यूब वरती बघा आणि अशा सुपारी यावा तिघाच्या मिळून.
हे आम्ही एका परिवारातले आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. हे फक्त तुमच्या मनोरंजनासाठी आहे. हे आमची लेकरं आहेत, माझे लेकरू आहे हे पण.
तुमच्या मनोरंजनासाठी आणि मराठी मनोरंजनासाठी आहे.
आणि
खास खास खास.
अंदू जय हो. तुमच्या मनोरंजनासाठी, अंदूच्या मनोरंजनासाठी आणि हा आणि आम्हाला तोच धंदा देतो जास्त.
मराठी मनोरंजनासाठी
हा ह्यावेळी मी छान पॉलिटिक्स केला त्यांनी, सगळ्याला प्रत्येकाला वेगळं वेगळं ठरवून बरोबर कॉम्पिटिशन ठरवलं, छान टेक्निक केलं. असू द्या, आम्ही एका परिवारातले आहेत.
तिघाचा तिघाचा मेळ नाही.
ही दोन्ही माझी लेकरं आहेत, माझे दोन्ही शिष्य आहेत. आम्ही फक्त तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही भांडत नाही. आणि शेवटचं एक गाणं करून या कार्यक्रमाची सांगता करूया. मला रोज उद्या मुंबईला जायचंय, त्याला सोलापूरला जायचंय, यांना उद्या शो आहे. आम्ही टायमिंगच्या जास्त कार्यक्रम केला कारण की ह्या माणसाच्या प्रेमापोटी दिनेश रावांच्यासाठी का केला की त्यांनी, मी सगळ्यात पहिल्यांदा त्यांना विषय सांगितला की तुम्ही जर आईसाठी करताय तर मीच माझी यायची तयारी आहे.
खास दादांसाठी.
माझं शेड्यूल एवढं बिझी आहे तरी मला वेळ नव्हता यायला, पण तरी देखील त्यांना शब्द दिला मी की आईचा कार्यक्रम करताय. आई म्हणजे सगळ्यात आयुष्यातलं सगळ्यात माझं मोठं दैवत आहे की मी आईलाच मानतो फक्त. आणि मी सहसा बाहेर वेगळी काही गाणी गात नाही, फक्त आईचंच जास्त गाण्यावर माझा जोर आहे. आणि बोला बोला ह्यांना एक बोल एक बोलायचं आहे.
खरंच या तिघांना एकत्र मंचावरती आणणं भल्या भल्यांना शक्य नाही. ते खरंच मराठी मनोरंजनचे जे कर्ते धर्ते आहेत ते आमचे मित्र आहेत राहुल शिंदे. राहुल शिंदे साहेबांनी ॲक्च्युली मी खरंच एवढा मोठा कार्यक्रम ह्या वर्षी करायचं चाललं नव्हतं, कारण की माझं पुढच्या वर्षीपासून कार्यक्रम ठेवण्यापेक्षा एखाद्या मुलीचं लग्न उजवून देऊ त्या दिवशी असा आमचा एक प्रोग्राम होता. पण अचानकपणे ते लग्नाचं सगळं हे झालं नाही. त्यांनी म्हणले माझी एक इच्छा आहे, मी म्हणलं की जसं त्यांच्या मुलावरती आणि आर्यनच्या बर्थडेला मला वाटतं ते तुम्ही तुमची जुगलबंदी मी युट्यूबला पाहिली होती आणि ती इतकी मला तुफान आवडली होती, कारण की त्यानंतर मी म्हणलं बघा तुम्ही जर माझी इच्छा पूर्ण करू शकलात.
हो.
आणि ते त्यांनी जे केलं ते पॉलिटिक्स नव्हतं, ॲक्च्युअलमध्ये त्यांनी त्यांनी खरंच वेगळ्या रूपाने केलं होतं. त्यामुळे मी त्यांचाही आभारी आहे आणि तुमच्याही तिघांचा आभारी आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आलात आणि ज्या उत्स्फूर्तपणे कार्यक्रम केलात, खरंच आमच्या सगळ्या देवगाव परिवारातर्फे आणि मांगले परिवार परिवारातर्फे आम्ही तुमचे आभार मानतो.